साऱ्यांच्या मुखी आहे हो हनुमंताचं नाव. Kankavali शहरात आहे सुंदर कासार्डे नावाचं गाव. कासार्डे.
नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता संध्याकाळचे वाजले 4 आणि मी आता चाललोय कासार्डे तिठ्यावरती. आणि कासार्डे तिठ्यावरती आज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव म्हणजे शिवजयंती निमित्त अनेक कार्यक्रम आहेत आणि आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि तिथून आपण जाणार आहोत कासार्डेमधील उत्तर गावठण या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी नाईट स्पर्धा चालू आहेत आणि आज फायनल आहे. आणि आपले सध्याचे विद्यमान आमदार, पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत आणि आपण त्यांच्यासोबतच संपूर्ण मॅचचा आनंद घेणार आहोत आणि पाहणार आहोत कशा प्रकारे फायनलचा थरार त्या ठिकाणी रंगतो येतो. कारण रात्री सगळी म्हणजे सेमीफायनल आणि फायनल आज साजरी होणार आहे, त्याच्यामुळे शिवजयंती निमित्त ह्या क्रिकेट सामने होते आणि त्या सामन्याचा आता फायनलचा कार्यक्रम म्हणजे फायनल, सेमीफायनल या दोन्ही सामन्यांचा आपण आनंद घेणार आहोत. तर आता आपण चाललोय कासार्डेला. कासार्डे, तालुका Kankavali, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी जाऊन आपण या शिवजयंतीचा आनंद घेऊया.
माधव माधव बरवा.
आणि डबल बारी चालू झाली. आपण यांचा गजर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल आहे डबल बारीचा.
तोहा माधव माधव, तोहा माधव माधव, तोहा माधव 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 बरवा. बरवा. बहुत सुकृतांची जोडी मुल विठ्ठली आवडी. तोहा माधव माधव, तोहा माधव माधव बरवा. बरवा. बरवा.
देशाया जिजाऊचा शिवा पाहिजे.
महागाई वाढली आता कसे जगावे, महागाई वाढली आता कसे जगावे, जगावे का मरावे काय करावे. जगण्यासाठी कष्ट तरी किती करावे, जगण्यासाठी कष्ट तरी किती करावे, गोरगरिबांचे हाल पुन्हा सांगावे. हो बघा, आज बुवा महागाई वाढली आहे, आज महागाई वाढली आहे बुवा. आपल्या बुवा आपली परिस्थिती आहे म्हणून.
पहिल्या विकेटसाठी 44 धावांची भागीदारी. आमचे स्कोरर अजून एक छोटा पटाका आमच्या कॉम्बॉक्स मध्ये. गोवा बिचोलीम रजत कुडाळकर. पहिल्या विकेटचा पतन, एक चौकार चार षटकारांनी नटलेली सुंदर देखणी कामगिरी. पॉसिबल हॅट्रिक, ही संधी हॅट्रिक साठी. आतापर्यंत षटकारांची हॅट्रिक केली दाजी नायकान, चौकारांची हॅट्रिक केली साईश झोरे. तीन षटकांची सांगता झाली. ऍक्शन रिप्ले बघा तुमच्यासाठी. ग्लेनचो फटको, परत एक लोअर फुल टॉस. समर्थाच्या बॅट मधून अजून एक चेंडू सीमारेषा पार. 3 ओव्हरींचो खेळ सरलो, रन झाले 57. सावी मुद्राळे तुझा मनपूर्वक स्वागत असा. ड्रामा ज्युनियरचे फायनलिस्ट दोन आमच्या Sindhudurg जिल्ह्यात दिले, सावी आणि आमचो आरव, दोघांचाही मनपूर्वक अभिनंदन.
स्पर्धेच्या ठिकाणी वैभव.
ग्रेट गोवन डर्बी तुमच्या समोर.
असा सेल्फी पॉईंट बनवलाय.
बॉलिंग मार्कवर गोमंतक भूमीच्या वज्रीचो अपाली कणगुटकर, स्ट्रायकर यांच्या दिशेन सुर्ल्याचो साईश झोरे आणि न्हावेलीचो समर्थ गावस नॉन स्ट्रायकर एंडवर. 57 धावफलक, 2 गड्यांच्या मोबदल्यात AAIS Bicholim Goa संघाची. आवाज आवाज आणि आवाज. जाता जाता या चेंडून साईश झोरेच्या बॅटचा घेतलेला चुंबन आणि अजून एका विकेटचा पतन. ही जय हनुमान विकेट नंबर 3, 57 for 3.
तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची बुद्धियुक्ती काय होती? एक प्रसंग जो तुमका सगळ्यांका माहिती असा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराज बाल संभाजी राजेंसह सही सलामत स्वराज्यात परत इले, इथपर्यंत सगळं माहिती असा. पण जाताना छत्रपती शिवाजी. सचित सावंत, अजूनही गोमंतक भूमीचो दर्जेदार खेळाडू. नुकतीच संपलेली मांद्रे चॅम्पियन्स ट्रॉफी आणि त्या ग्लेन दिसतो त्या चेंडूच्या खाली. मिडविकेटच्या दिशेन मोठे फटके मारताना विचार करूचो लागता. एकेका मॅच मध्ये चार चार झेल त्या एका जागेवर घेण्याचा पराक्रम करणारा ह्यो खेळाडू असा. ग्लेन फर्नांडिस याचं नाव असा. गतवर्षी रेडीच्या सरपंच चषकात थोडस जखमी, पण ह्यो जखमी वाघ परत मैदानावर.
षटकार, कॅच.
स्पर्धेच्या ठिकाणी प्रसिद्ध तसेच यूट्यूबर संदीप साळुंखे हे देखील उपस्थित होत आहेत. आपलंही मनापासून स्वागत.
पहिल्या ओव्हरीमध्ये अपाली कळंगुटकर थोडस महागडो ठरलो खरो, पण दुसऱ्या ओव्हरीमध्ये पहिल्या ओव्हरीत झालेल्या चुकांची भरपाई करताना अपाली या ओव्हरमध्ये मिळवलेली ही विकेट बघा, ह्यो ऍक्शन रिप्ले. दुसरी सफलता अपाली कळंगुटकरच्या खाती. त्यांच्या लाडक्या अपासाठी, अपाली कळंगुटकरसाठी. या ओव्हरीची समाप्ती करणारो, मालवणी भाषेत ज्याप्रमाणे भैरवी घालून भजनाची, दशावताराची, फुगडीची, डबल बारीची सांगता होती, अगदी तशीच या ओव्हरीची समाप्ती करणारी भैरवी घालणारो शेवटचो बॉल. 58 रन्स. फटको फसलेलो, मिडविकेटच्या दिशेन. अक्षय येतलो की गोपाळ येतलो, या दोघांच्या मधोमध पडलेलो झेल. गोपाळ बाटा, अक्षय घाटवळ, ग्लेन फर्नांडिस अशा तीन खेळाडूंकडे बाद करण्याची संधी होती, झेलबाद नार्वेकर. आणि समोर सचित सावंत. थोडीशी चर्चा होतली. रोहित शर्मा ऑफ गोवन क्रिकेट असा जेका म्हटलं जाता. दुबई, कतार, अमिरात अशा विदेश दौऱ्यांचो अनुभव, तीन सेंचुरीच्या खेळाडूच्या नावे. तो मनोज आज नेतृत्व करताना AAIS Bicholim Goa संघाचा. पाचव्या ओव्हरीतलो पहिलो चेंडू समीर वेंगुर्लेकरने सचित पासून थोडंसं लांब ठेवलेलो चेंडू निर्धाव. 59 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यात. दुसरो बॉल समीरचो. मोठो फटको, मोठो फटको, मिडॉनच्या कपडावरसून चेंडू सीमारेषा पार. गोलीगत षटकार, बुक्की टेंगोळ, झापूक झुपूक, झापूक झुपूक, जय हनुमान सिक्सर. Man from Karapur, bowling mark पर लगान बाळा. षटकाराची नितांत गरज. कोण मारतलो षटकार, कोण आणतलो घाऊक स्वरूपाचे रन? मैं नहीं तो कौन बे, मैं नहीं तो कौन बे. सचित सावंतच्या बॅट मधून बाहेर पडलेलो अजून एक जय हनुमान षटकार.
धाव फलक 35 धावा, 2 गड्यांच्या मोबदल्यात 93 रन्सांचो एक मोठो पाठलाग. हे दुसरं सेमीफिनाले. दोन मातब्बर संघ एकमेकांच्या समोर आणि बॉलिंग मार्कवर हर्षद मातोंडकर. CM trophy Goa या स्पर्धेत ज्या खेळाडून आपल्या नावाचं डंक वाजवलो असो खेळाडू बॉलिंग मार्कवर. पहिलो चेंडू उजव्या यष्टीच्या बरोच बाहेर भरकटलेलो, पंचांनी केला वाईटच्या स्वरूपात दंडित. एक्स्ट्राच्या रूपात अजून एक रन. बदलणारा इक्वेशन, 18 बॉल 57 धावा, 18 चेंडू 57 धावा. जोपर्यंत बबल नाईक मैदानावर असा तोपर्यंत पुरेपूर संधी असतली, कारण या मैदानावर धावांचो रतीब घालणं म्हणजे काय असा त्यांनी बऱ्याच वेळा दाखवून दिला. लोअर फुल टॉस लंगोलच्या दिशेन, पहिल्या टप्प्यानंतर चेंडू सीमारेषा पार. जय हनुमान चौकार.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
17 चेंडू 53 धावांची गरज असताना मैदानावर प्रतीक नावाचा वादळ. चेंडू सीमारेषा पार. रुको सबर करो, पिक्चर अभी बाकी है. 16 बॉल 47 धावांची गरज. प्रतीक गवंडे आपल्या नावातला प्रतीक मैदानावर सादर करताना 93 रन्सांचा पाठलाग असा खरो. विकेट स्वस्तात गेले खरे, पण विश्वास स्वतःवर असणारे दोन खेळाडू. कारण विश्वास जर दुसऱ्यावर ठेवलात तर कमजोरी बनता, पण तोच विश्वास जर स्वतःवर ठेवलात तर ताकद बनता. त्या दोन खेळाडूंचा स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या बॅटिंगवर विश्वास असे हे दोन खेळाडू, Pratik Gawande man from Vengurla, Babal Naik man from Hodavada. बदलणारा इक्वेशन, 16 चेंडू 47 धावा. धावांचो पाठलाग करताना खयच्याही क्षणी काय होऊ शकता, विराट कोहलीन तुमका दाखवलेला असा. आणि या मैदानावर पहिल्या दिवसात दाजी नायकाचा वादळ, आज या वादळ लवकर शांत झाला, पण मैदानावर अजून दोन वादळा. 16 बॉल 47. थोडीशी द्विधा मनस्थिती होती. या बॉलवर मोठो फटको खेळायचो की चेंडूवर डिफेन्स करायचो, पण या दोनही मनस्थिती चेंडू रवलो डॉट. मालवणीत सांगायचं तर हैरातही नाही आणि माशातही नाही अशी परिस्थिती. 15 बॉल शिल्लक, 47 ची गरज. आडव्या बॅटचो फटको डीप मिड विकेटच्या दिशेने, फिल्डर चेंडूच्या खाली.
एकेरी धावेवर समाधान. माझ्या मालवणी समालोचनासाठी करुळ गावचे संघ मालक सुबोध कुडतरकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या एका जिवलग मित्राकडसून 500 रुपयांचा बक्षीस दिलेला असा. सुबोधजी कुडतरकर, तुमच्या जिवलग मित्रांनी दिलेला या मालवणी भाषेचा बक्षीस आणि तुमचे जिवलग मित्र आजही तुमची आठवण काढतात, तुमका मिस करतात, त्याचा या प्रतीक असा. धन्यवाद सुबोधजी कुडतरकर यांच्या जिवलग मित्राचे मनपूर्वक आभार. एकाक 21 आणि पाचाक 25 तुमका परमेश्वरान मिळवून देऊन दे, घर भरान दार वता दे. 14 बॉल 46. बबल नायकाचो फटको मिडॉनच्या कपडावरसून गया. बाय बाय, टाटा, खतम. जय हनुमान सिक्सर.
त्यांनी देखील आणि पप्प्या सावंत यांनी देखील आपल्या या स्पर्धेची जाहिरात वर्तमानपत्रामधून दिली होती आणि वेळोवेळीच त्यांचं सहकार्य आपल्याला लाभत असतं. सचिन राणे, आपण कुठे असाल तर मुख्य व्यासपीठावरती या. आहे ते नक्की पूर्ण करेल. ती ड्रामा क्वीन आहे आणि अशी ही बालकलाकार, तिचा आपण गाराणं ऐकूयात. ती गाराणं घालणार आहे आणि तिला आपण विनंती करूयात प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये, सावी, तू गाराण्याला सुरुवात करायची आहे.
12 गावच्या, 12 वहिवाटेच्या, 12 पाचाच्या नि सात बारावरच्या रे महाराजा. मी कोकणचा चेडू सावी, आमच्या जय हनुमान क्रीडा मंडळ कासार्डे उत्तर गावठाणच्या सर्व ग्रामस्थांका घेऊन तुझ्या पायाशी इलय रे महाराजा. ह्या बघ, आधी पहिला माननीय श्री नामदार नितेशजी राणे साहेब इले असत, त्यांका चांगलं आरोग्य दी रे महाराजा. आणि जर कोणी त्यांच्याकडे वाकड्या नजरेन बघल्यान तर तेका जड भिंगाचा चष्मा लागान दी रे महाराजा. वडाचा साल पिंपळाक कर, पिंपळा साल वडाक कर, बाहेरचा भुतूर कर आणि भुतूरचा बाहेर कर, जा काय करूचा ता कर, पण आमच्या लाडक्या पालकमंत्र्यांका लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांचो मान मिळवून दी रे महाराजा. आणि आमच्या जय गणेश कृपा, जय हनुमान कृपा कासार्डे उत्तर गावठणचा असाच नाव मोठं होऊन दी रे महाराजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद.
ज्यांनी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये एक वलयांकित नाव आपलं कमावलंय, विकासजी कदम, आपलेही मनापासून धन्यवाद. चला प्रेक्षक, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. कासार्डे गावामध्ये सर्वप्रथम होणाऱ्या डे नाईट स्पर्धेचे तुम्ही साक्षीदार आहात आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून कासार्डेचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे. तुमच्या हातामधला मोबाईल बाहेर काढा आणि फ्लॅश लाईट ऑन करा. तो एक विहंगम दृश्य, विहंगम सोहळा जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कासार्डे वासियांच्या माध्यमातून आपल्याला पोहोचवायचं आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये आलाय. प्रेक्षक हो, तुम्हाला विनंती आहे, फक्त एक छोटंसं काम करा, तुमच्या हातामधला मोबाईल बाहेर काढा, फ्लॅश लाईट ऑन करा आणि तो विहंगम सोहळा लेफ्ट राईट असं तुम्हाला मोबाईल फिरवायचा आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, जय हनुमान क्रीडा मंडळ कासार्डे उत्तर गावठाणच्या स्पर्धेचे तुम्ही साक्षीदार होत आहात. कासार्डे गावचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतंय. फ्लॅश लाईट ऑन झाली आहेत, आमचे कॅमेरे तुमच्यापर्यंत पोहोचतायत. tenniscricket.inच्या माध्यमातून प्रत्येक प्रेक्षक जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार आहे. जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव, कासार्डेचं नाव जगाच्या इतिहासामध्ये क्रिकेटच्या पटलावरती एक भव्य दिव्य स्पर्धा म्हणून लिहिलं जाणार आहे. या स्पर्धेचे तुम्ही साक्षीदार होतात. लेफ्ट राईट, लेफ्ट राईट, एक विहंगम दृश्य. याची देही याची डोळा, ध्यानी मनी आणि हृदयी आपण सगळेजण साठवतो आहोत. प्रेक्षक हो, तुमचे मनापासून धन्यवाद. कासार्डे नगरीमध्ये जय हनुमान क्रीडा मंडळ कासार्डे उत्तर गावठाणच्या वतीने आयोजित केलेली पहिली डे नाईट स्पर्धा जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली आहे आणि तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल तुमचे मनापासून, हृदयापासून जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने धन्यवाद. स्वागत करणार आहोत Maharashtra राज्याचे बंदर विकास मंत्री, मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री, Maharashtra राज्य तथा Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार नितेशजी राणे साहेबांचं आगमन झालेलं आहे. प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये पालकमंत्री महोदयांचं आपण स्वागत करूया. जय हनुमान क्रीडा मंडळ कासार्डे उत्तर गावठाणच्या वतीने आयोजित डे नाईट क्रिकेट स्पर्धेमध्ये साहेब बरोबर 1:30 वाजता उपस्थित राहिलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारा नेता कसा असतो याचं ज्वलंत उदाहरण. साहेबांसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत माननीय नामदार नितेशजी राणे साहेब. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! हर हर! हिंदुस्थानचे हिंदू, हिंदूंचे कैवारी, हिंदूंचे जननायक, भगवा धारक, लोकनेते आदरणीय नितेशजी राणे साहेबांचं विजय असो आगमन होतंय. प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटामध्ये नितेशजी राणे साहेब, आपलं मनापासून आम्ही जय हनुमान चॅम्पियन ट्रॉफीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा नितेशजी राणे साहेबांसाठी आणि आमच्या जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने आपण त्यांचा सन्मान करूयात. प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती करतो आहोत.
खरं म्हटलं तर
मी कासार्डेमध्ये आहे की वानखेडे स्टेडियममध्ये बसलो हेच अजूनपर्यंत कळत नाही. असं चांगलं वातावरण या निमित्ताने इथे पाहायला मिळत आहे. आत्ताच आम्ही छावा चित्रपट पाहून आलो आणि त्या चित्रपटामध्ये मी होतो, दिलीपजी होते, मनोज आणि आम्ही सगळेजण. एक चांगला चित्रपट अनुभवायला मिळाला आणि मग आम्ही ठरवलं की आपल्या इथे येऊन आपल्या सगळ्या जणांना शुभेच्छा द्यावे. मला वाटतं पहिल्यांदाच इथे नाईटची क्रिकेटचं आयोजन आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी इथे केलेलं आहे. कासार्डे गाव हे सन्मान्य राणे साहेबांबरोबर वर्षानुवर्ष अतिशय खंबीर पद्धतीने राहिलेले आपण सगळेजणच आहात आणि म्हणूनच आपल्या गावाचे कुठलेही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, हे आम्ही आपल्याकडे मतदार म्हणून पाहत नाही, पण आमच्या घरातल्या कुटुंबातले सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांकडे पाहतो. आणि नेहमीच आपल्यावर आलेलं संकट हे आमच्या संकट असल्यामुळे आम्ही आपल्यापर्यंत ते संकट कधीही पोचायला देत नाही आणि यापुढे पण तोच अनुभव राहील. आमदार असताना इकडे कुठल्याही अडीअडचणीला मी धावून यायचो. आता तर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, आता आपण कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. जे काही आपल्याकडे अडीअडचणी आणण्याचा प्रयत्न करतील त्याला थांबवण्याचं काम मी आपल्या वतीने करेन, एवढा शब्द मी तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. मला वाटतं शेवटचा ओव्हर राहिलेला आहे आणि आमचे खेळाडू फार आतुर झालेले आहेत, म्हणून जास्त वेळ न आणता मी परत एकदा आपल्या मंडळाला माझ्या वतीने आणि माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
वाईटची अपेक्षा, चेंडू निर्धाव. सामन्याचा निकाल जवळपास AAIS Bicholim Goa संघाच्या बाजून झुकलेलो. तिसऱ्या पंचांकडे केलेली विचारणा, जरा वेळ थांबा, इतको वेळ थांबलात अंतिम सामनो बघा कोण होतो विजेतो होतो बघा, कारण ह्यो चेंडू पंचांकडे रेफर केलो गेलो वाईड बॉल साठी. 3 चेंडू 19 धावांची गरज असताना तिसऱ्या पंचांकडे विचारणा आणि ही फेअर डिलिव्हरी. अगदी बॉलरच्या बॅटरच्या तोंडासमोरसून नागडीप्रमाणे फडा करत गेलेलो चेंडू मनोज नार्वेकरच्या हातात. शिल्लक रवले 2 बॉल, 19 धावांची गरज आणि सिंधुभूमीची ही मानाची, अभिमानाची, स्वाभिमानाची कासार्डे नगरीतली पहिलीच जय हनुमान चॅम्पियन्स ट्रॉफी डे नाईट क्रिकेटची स्पर्धा जिंकण्याच्या अगदी उंबरठ्यावर अमरजी मांजरेकर यांच्या मालकीचो मनोज नार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली AAIS Bicholim Goa संघ.
शेवटचे 2 बॉल, 19 धावांची गरज. चमत्कार, चमत्कार आणि चमत्कार, पण तो चमत्कार न करू देण्याची संकल्प घेतलेलो कल्पेश बॉलिंग मार्कवर. परत एकदा लेग स्पिन. कल्पेश गवस या खेळाडूचा कौतुक करूचा लागात. शेवटच्या ओव्हरीमध्ये 5 चेंडू डॉट. जाता जाता एकदा टाळ्यांचो गजर करूया कल्पेश गवस साठी. एक बॉल शेवटचो शिल्लक, 19 धावांची गरज. बबलू पाटील सर स्ट्रायकर एंडच्या दिशेन. स्पर्धेतली पहिली निर्धाव ओव्हर टाकण्याचा पराक्रम अपेक्षित असताना चेंडू सीमारेषा पार, डायरेक्ट चंद्रार. जय हनुमान षटकार, पण खूपच उशीर झालो. या सामन्यात दिमाखदार विजयश्री संपादन करत अमरजी मांजरेकर यांच्या मालकीचो AAIS.
तसेच रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावच्या माध्यमातून साहेब पालकमंत्री चषक होतोय. Sindhudurg जिल्ह्यामधल्या 5 लाख रुपयांचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे. पालकमंत्री चषक रामेश्वर मिठबाव येथे होतोय. शैलेशजी लोके आणि भाईजी नरे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री चषक 5 लाखाचा Sindhudurg जिल्ह्यामधला सगळ्यात मोठा होतोय. रामेश्वर प्रतिष्ठान मिठबाव मध्ये 11 मार्च ते 15 मार्चला त्या ठिकाणी ही भेट द्या. प्रथम क्रमांकाचा मानकरी AAIS Bicholim Goa cricket team 1 lakh रुपये व चमचमती ट्रॉफी नितेशजी राणे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आपण हा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न करतो आहोत. आपल्या शुभ हस्ते आपल्या पवित्र हातांनी आपण सन्मानित करूया द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेल्या श्री बांदेश्वर 11 बांदा रोहित स्पोर्ट क्रिकेट टीम साठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करा. सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, क्रिकेट क्षेत्रामध्ये, खेळा
साऱ्यांच्या मुखी आहे हो हनुमंताचं नाव. Kankavali शहरात आहे सुंदर कासार्डे नावाचं गाव. कासार्डे गावात गाजतय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव. कासार्डे गावात गाजतय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव.
कासार्डे गावात गाजतय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव. कासार्डे गावात गाजतय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव.
हे उत्तर गावठण या संघावर हनुमंताची कृपा ही भारी.
हनुमंताची कृपा ही भारी, हनुमंताची कृपा ही भारी.
Kankavali शहराचा संघ घेतोय विश्वात भरारी.
घेतोय विश्वात भरारी, घेतोय विश्वात भरारी.
भल्या भल्या संघांचा नाही लागत त्यांच्या समोर निभाव. भल्या भल्या संघांचा नाही लागत त्यांच्या समोर निभाव. कासार्डे गावात गाजतय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव. कासार्डे गावात गाजतय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव.
कासार्डे गावात गाजतय जय हनुमान.